हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर इथे छान असं सकाळचं वातावरण झालेलं आहे. गावाकडील वातावरण अगदी मन प्रसन्न करणारं असतं. तर या इथे तुम्ही पाहू शकता सगळीकडे भरपूर असा अंधार आहे आणि इथून पाठीमागं आमची वस्ती आहे आणि जो मांडव दिसतो आहे त्यांची तर लग्न आहे, तर याचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर भरपूर असा अंधार होता आणि गावाकडील बरेचसे माणसं सकाळी लवकर उठतात, त्यांना म्हशींचं गोठ्यातलं शेणकूर वगैरे करायचं असतं, त्याच्यामुळे ते लवकरच उठतात आणि थंडी देखील भरपूर प्रमाणात आहे. आणि मी सुद्धा लवकर उठले होते कारण की मला साईच्या साईला शाळेत आज लवकर जायचं होतं साडेसात वाजता. तर हे टोमॅटो तोडून ठेवले होते, तर ते मार्केटला न्यायचे. तुमच्या इथे किलो माग किलो मागं टोमॅटोचा किती भाव आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर या इथे साईची शाळा नेहमीपेक्षा जास्त लवकर होती, कारण की आता डिसेंबर महिना म्हटलं की शाळेत kridaspardha आल्या, गॅदरिंग आलं किंवा सहल, डिसेंबर महिन्यात तर हे ठरलेलंच असतं. त्यामुळे त्याला फक्त डब्यासाठी पोहे द्यायचे होते. पण सकाळीच आमच्या स्वयंपाकाची बाकीची पण गडबड असते, त्याच्यामुळे पीठ मळून घेतलं आणि पोहे करायला घेतले. सोबतच मला गवारीची भाजीसुद्धा करायची. तर या इथे आता पोहे करून घेते, पण याच्या पाठीमागं पण अशी भरपूर सारी कामे असतात की आपण पीठ मळेपर्यंत किंवा पीठ मळून झाल्यावर बाकीची छोटी मोठी कामं हे काही मी दाखवत बसले नाही. तर जो आपला गोठा तयार करायचा होता त्यामध्ये काय करायचं आहे हे तुम्हाला नंतर नक्कीच कळेल. तर तिथं जे जेवढं बांधकाम झालं होतं तेवढ्याला मिस्टर पाणी मारत होते. तर आता या इथे मी चांगला असा कांदा परतून घेते, कारण की बाळसुद्धा आजारी आहे, त्याचं जे नवव्या महिन्याचं इंजेक्शन आहे ते दिलं होतं, तो सुद्धा सारखी किरकिर करत होता, त्याच्यामुळे त्याला एक जण घ्यायला लागतं आणि मग दुसऱ्यांनी काम करायचं. मी त्याला घेतल्यावर मग सासूबाई काम करतात, असं आमचं ठरलेलं असतं. याच्यामुळे माझा पूर्ण दिवस हा कामातच जातो. तर नेहमीप्रमाणे बाळासाठी सुद्धा पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर ना साईला आंघोळ घालायची होती म्हणून पटकन असे पोहे करून घेतले. तर आता घरं पण बाकीची झाडायची माझी बाकी होती, तर कांदा परतेपर्यंत मी घरं पण झाडून घेतली, कारण की तिथंच उभं राहण्यापेक्षा म्हटलं आपलं दुसरं जे काही काम आहे ते पण होईल. बाळाला जर कुणी घेतलं तर की असं वाटतं पटपट अशी कामं करून घ्यावी. तर आता या पोह्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठसुद्धा टाकली. बऱ्याचशाच ठिकाणी साखर टाकत नाहीत, पण मी टाकते आणि ते सुद्धा खायला असे भरपूर छान लागतात. तर आता व्यवस्थित असे पोहे परतून देते मी आणि त्यानंतर ना सगळ्यांना नाश्ता देते. तर आता सा सात वाजले होते, अजून तरी सूर्य म्हणजे असा तितकासा उगवला नव्हता, लालसर असा दिसत होतं. तर साईला या इथे नाश्त्याला दिला आणि साईसोबत पालकांनी पण कोणीतरी जायचं होतं, तर त्याचे पप्पा जाणार होते, तर त्यांनासुद्धा नाश्ता दिला आणि त्यानंतर न बाळाला घेतलं. अशी मध्ये मध्ये कामं करता करता बाळाला हे घ्यावंच लागतं, कारण की ते कंटिन्यूच असं कोणाकडे राहत नाही. तर आता त्याचासुद्धा इथे छान असा खेळ चालला होता. म्हटलं तोपर्यंत बाकीच्या अंथरुणांच्या घड्या घालून घ्याव्यात. तर आता साईच्या शाळेत सुद्धा कार्यक्रम चालू झाला होता. त्यांचे जे kridaspardha आहेत मागच्या वर्षी तरी संध्याकाळी झाल्या होत्या, पण यावेळेस सकाळीच घेतल्या, कारण की संध्याकाळी म्हटलं तरी चार वाजता भरपूर असा ऊन होतो आणि वाघाची भीती असल्यामुळे कसं जास्त संध्याकाळ झाली तरी बाकीचे जे टीचर लोक आहेत ते लांब जाणारे असतात किंवा लहान मुलं पण असतात, त्याच्यामुळे त्यांनी लवकरच हा कार्यक्रम घेतला. तरी या इथे साईचा नंबर आला का नाही हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावाच लागेल, कारण की त्याचा नंबर आलाय का हे तुम्हाला त्याच वेळेस कळेल. तर आता या इथे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस कोणत्या स्पर्धा असायच्या, जसं की कबड्डी, खो खो अशा अशा स्पर्धा असायच्या, पण आता वेगळ्याच अशा स्पर्धा निघालेल्या आहेत, रनिंग रेस वगैरे. तर या या हा जो खेळ चालू आहे ना त्यात साई तो खेळ खेळतोय. तर आता चला आपण पाहूया त्याचा नंबर आलाय का. बरीचशी लहान लहान मुलं होती की ती आपलं म्हणजे मेहनत करत होती, कारण की त्यांना माहीत असतं आपण जर जिंकलो तर आपल्याला काहीतरी बक्षीस हे भेटणारच आहेत. त्याच्यामुळे अगदी लहान मुलांनी छान असं तिथे आपला परफॉर्म आहे तो केला. तर घरची बघा ही आमच्या दोघींची दिवसभर अशी कामं चालू असतात. बाळाला आंघोळ घालायला मी पाणी घेतलं होतं, तोपर्यंत आता दूध तर काय घरचं आहे म्हटल्यावर पनीर जेव्हा म्हणजे खाऊशी वाटेल तेव्हा करतो. तर या इथे सासूबाई पनीर करून घेत होत्या. तर छान अशा त्यांनी गरमागरम चुलीवर भाकरीसुद्धा केल्या आणि पनीरची भाजी आजच्या संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये असणार आहे. तर माझं त्यानंतरचं काम चालू झालं ते म्हणजेच म्हशी पाणी पाजणं. हे काम तर दोन टाईम असतंच, एक सकाळ संध्याकाळ. आणि खायला तर त्यांना सारखं म्हणजे दिवसभर घरी आपण असतोच तर टाकावंच लागतं. त्यानंतरची धुणं भांडी अशी भरपूर सारी कामं मागं असतात आणि त्यात वेळ कसा निघून जातो ते सुद्धा कळत नाही. आणि धुण्याला जसं की नळी आहे तर त्या नळीचं पाणी जर चालू असलं तर पटपट असे कपडे होतात. तर छान आपलं असं हे पनीर तयार झाले. आता त्यामध्ये ज्या छोट्या छोट्या लिंबाच्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. तशीच जर ते भाजीमध्ये टाकलं तर त्याची भाजी कडू लागते. ज्यावेळेस आपण भाजी करणार आहोत त्यावेळेस नक्कीच ते काढून घेऊ.
तर आता दुपारचे एक वाजले होते आणि बाकीची सुद्धा कामं, जसे की बाकीची कामं म्हणण्यापेक्षा माझं फक्त धुणं आणि स्वयंपाक झाला होता. तर भांडी झाडून फरशा हे तर सगळंच राहिलं होतं, कारण की बाळाला घ्यायला मग त्या जर शेतात गेल्यावर त्याला घ्यायला कोण नसतं आणि मग त्याचं जसं तो जसा खेळल किंवा जसा राहील तसंच त्याला सुद्धा घ्यावं लागतं. तर हे पहा, या इथे साई आणि त्याचे पप्पा लव म्हणजे लवकर आले होते अकरा वाजता, पण घरी कोणीच नव्हतं आणि त्यानंतर बाळाला घ्यायला कोण नसल्यामुळे मला हा टाईम झाला. तर त्यांचा मस्तपैकी झाडाचा जो नारळ आहे तो काढला होता आणि त्याचंच पाणी प्यायचं चाललं होतं. आम्ही मात्र कंटिन्यू रडत होतो, कारण की जे इंजेक्शन दिलं होतं नवव्या महिन्याचं ते म्हणजेच दोन हातावर आणि दोन पायावर. आपल्याला एक इंजेक्शन दिलं तर आपलं एवढं दुखतं, तो तर लहानच आहे, तर त्याचं भरपूर असं इंजेक्शन दुखत होतं आणि त्याच्यानंतर ना त्याने दोन तीन दिवस भरपूर असा त्रास दिला. तर आता शहरात आपल्याला हेच पाणी, नारळ पाणी विकत घ्यावं लागतं, तर खेडेगावात मात्र आपल्या प्रत्येकाच्याच दारात झाड आहे. त्यानंतर ना संध्याकाळचं रुटीन म्हणजेच कपडे काढणे आणि त्याच्या घड्या घालून व्यवस्थित अशा ठेवणे. त्यानंतर ना परत म्हशींचं म्हशीला पाणी पाजणं, खायला टाकणं, हे आपलं संध्याकाळचं रुटीन तर असतंच. त्यानंतर ना वस्तीतली बरीचशी मुलं अशी बाहेर खेळत असतात, पण मुलांवर लक्ष हे द्यायला लागतं. वाघाची भीती भरपूर सुटलेली आहे, म्हणजे भरपूर अशा आमच्या घराच्या जवळसुद्धा वाघ येतोच. तर संध्याकाळी पनीरची भाजी आणि भाकरीच करा, भाकरीचाच बेत होता. तर असं आम्ही जे दुधावर जी साई येते ती सुद्धा काढून ठेवतो त्याचं तूप करण्यासाठी. तर आत्ता एक दहा ते बारा दिवसांमध्ये एवढी साई साचली होती, कारण की म्हशीच्या दुधाची साई ही घट्ट असते आणि त्याच्यामुळे आणि भरपूर दूध असल्यामुळे साई पण भरपूर अशी साचली जाते. तर आता इथपर्यंतच माझं काम होतं, कारण की बाळ काहीच करून देत नव्हता, तो रडत होता आणि मग असं बाळ घ्यायला पण सगळेजण कारण म्हणजे वैतागतात की तो राहत नाही, तो रडतोय, मग तू घे, बाकीची कामं आम्ही करतो. तर असंच काहीसं होतं. तर सासूबाईसुद्धा रानात गेल्या, तर त्या आल्यानंतर ना त्यांनी भाकरी केल्या आणि पनीरची भाजी ही मिस्टरांनी केली. तर त्यांच्या हातची पनीरची भाजी कशी झाली ते बघून नक्कीच कमेंट करून सांगा. तर या इथे त्यांचं पनीर करायचं काम, भाजी करायचं काम चालू चालू होतं. बाकीची चिराचिरी तर मी करून दिलती, पण बाळ काही रडायचं थांबत नव्हतं. त्याला एका साईडला खायचं खायला केलं आणि त्यानंतर ना थोडासा व्हिडिओ शूट केला.
तर कांदा टोमॅटोची कोणी कोणी कच्ची प्युरीसुद्धा करतं, पण आम्ही हे छान असं तळून घेऊन मगच त्याची प्युरी करतो, कारण की तशी भाजीसुद्धा टेस्टला चांगली लागते. आणि भरपूर म्हणजे खटल्याचं घर असल्यामुळे त्याची क्वांटिटीसुद्धा जास्त लागते. मग मी बाळाला घेऊन दिवाबत्ती केली. एका हातात त्याला घेऊन काम करणं हे जमत न नव्हतं, तरीसुद्धा तीन चार दिवस तसंच मला काम करावं लागलं. ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर देवाला दिवा लावला, तुळशीला सुद्धा उदबत्ती लावली आणि संध्याकाळचे साडेसहा पावणे सातच वाजले होते, तरी भरपूर असा अंधार बाहेर पडलेला होता. तर प्रत्येकाचं म्हणजे जे ते काम चाललेलंच होतं. मी मात्र बाळाला खायला घेऊन त्याला झोपी लावत होते, परंतु तो झोपलासुद्धा नाही. तर या इथे मिस्टर छान अशी आपली पनीरची भाजी तयार करत होते. आणि पनीरची भाजी बऱ्याचशा ठिकाणी मीडियम म्हणजे घट्ट अशी चांगली अशीच करतात, पण आमची तर मात्र पातळ करतात, कारण की ती भाकरीसोबत एकदम छान अशी लागते. तर असा आजचा पनीरची भाजी आणि भाकरीचा आमचा बेत होता. आणि साईला काय भेटले किंवा त्याचा नंबर आला का नाही ते सुद्धा तुम्हाला मी आता सांगते. तर या इथे साईचा तिसरा नंबर आला होता. तर अशा पद्धतीने आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.